स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. स्वामी सांगतात, माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी रहा, कारण मी ते देत नाही जे तुला आवडतं. मी ते देतो जे तुझ्यासाठी चांगलं आहे. श्री स्वामी समर्थ. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि आता ज्येष्ठ गौरीचं आवाहन होणार आहे. तर ज्येष्ठ गौरीच्या पूजेत हा एक उपाय नक्की करून पहा, त्यामुळे घरात धन, संपत्ती, समृद्धी, पैसा यांची भरभराट होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण अशा एक गुप्त रहस्याबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे तुमचं आयुष्य सोन्याहून पिवळं होईल. गौरू गौरी पूजेतला हा एक गुप्त उपाय आहे जे फार लोकांना ठाऊक नाही. हा उपाय एखाद्या सौभाग्यवती स्त्रीने केला तर तिच्या घरात ऐश्वर्याचं, संपत्तीचं अखंड ओघ सुरू होतो. आपण सगळेच जाणतो की गौरी म्हणजे लक्ष्मी स्वरूप, लक्ष्मीचे प्रतीक. ज्या घरात गौरी येते तिथे आपोआप लक्ष्मीचं आगमन होतं. पण तुम्हाला माहिती आहे का की गौरी घरात आणताना एक गुप्त उपाय, एक गोष्ट केली तर लक्ष्मी स्वतः सोनपावलांनी त्या घरात प्रवेश करते. त्या घरातील दारिद्र्य, वादविवाद, अशांती कायमची नष्ट होते. गौरी म्हणजे महालक्ष्मी. तिचं आगमन म्हणजे घरात मंगलकार्य, समाधान, शांतता आणि भरभराटीचा आरंभ असा हा काळ. गौरी आगमनाच्या दिवशी जेव्हा स्त्रिया गौरीला घरी आणतात तेव्हा त्या प्रत्यक्षात लक्ष्मीला निमंत्रण देत असतात. पण या दिवशी फक्त गौरीला आणणं पुरेसं नसतं, कारण गौरी माईला जर योग्य पद्धतीने घरात घेतलं नाही तर तिचा आशीर्वाद अपूर्ण राहतो. म्हणूनच आज मी तुम्हाला हा एक गुप्त उपाय सांगणार आहे, ते नक्की करा. दिव्यामागचं गुप्त ज्ञान. दिवा तर आपण नेहमीच लावतो, पण या दिव्याचं गुप्त रहस्य काय आहे? म्हणजेच तिळाचं तेल, लवंग आणि कापूर यामागे कोणतं रहस्य दडलंय पाहूया.
तिळाचं तेल याचं महत्त्व सांगायचं तर हे शनिदोष, पितृदोष आणि दारिद्र्य नष्ट करणारं मानलं जातं. आणि लवंगचं महत्त्व सांगायचं तर सौभाग्य, ऐश्वर आणि लक्ष्मी प्राप्तीचं प्रतीक आहे. कापूरमुळे नकारात्मक ऊर्जा संपवून वातावरण शुद्ध होते. जेव्हा या तिघांचं मिलन एका दिव्यात होतं तेव्हा तो दिवा गौरीमाईच्या स्वागताचा सर्वात शक्तिशाली दीप बनतो. या क्षणी गौरीमाई सोनपावलांनी घरात प्रवेश करते. हळद, दूध, अक्षता आणि बत्तासे हे आवश्यक गौरी घरात घेताना तिच्या पूजेसाठी वापरली जाते. हे फक्त परंपरा नाही, त्यामागं एक गुप्त रहस्य दडलेलं आहे. हळद म्हणजे लक्ष्मीला अत्यंत प्रिय. ही घरात सुवर्ण संपत्तीचं प्रतीक आहे. दूध शुद्धता आणि समाधानाचं प्रतीक मानलं जातं. तर अक्षता धान्य म्हणजेच कधीही न संपणारी समृद्धी, बत्ताशे गोडवा, एकोपा आणि घरातील ऐश्वर्याचं प्रतीक. म्हणूनच गौरी माईला या वस्तूंनी पूजा केली की ती प्रसन्न होऊन म्हणते, या घरात आता दारिद्र्य कधीच पाऊल ठेवणार नाही. गौरीला उजव्या पावलाने प्रवेश द्यावा. ज्येष्ठ गौरी आवाहनाच्या दिवशी स्त्रीने गौरी माईला उजव्या पावलाने घरात घेतलं तर लक्ष्मी स्वतः सोन पावलांनी घरात प्रवेश आनंदाने करते. यावेळेस घरातील दारिद्र्य, वादविवाद आणि अशांती दूर होतात. उंबऱ्याच्या उजव्या बाजूला दिवा लावावा. तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. त्यात लवंग आणि कापूर टाकून दिवा लावावा. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढतो. घरातील प्रत्येक कोपरा ऊर्जा आणि समृद्धीने भरतो. हळद, दूध, अक्षता, बत्ताशे ही चार वस्तू घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर देवीचा आशीर्वाद असतो. हळद सुवर्ण संपत्ती, दूध शुद्धता, अक्षता अक्षय संपत्ती, बत्ताशे ऐश्वर व आनंद याचं प्रतीक आहे. गौरी पूजेसाठी गंधित फुले फुले घरात ठेवली की लक्ष्मीला अत्यंत प्रिय गंध तयार होतो. गंधामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, नकारात्मक शक्ती नष्ट होते. घरातील सर्व खिडक्या उघड्या ठेवाव्यात. ज्येष्ठ गौरीच्या दिवशी घरातील खिडक्या उघड्या ठेवल्यास घरात ताजी ऊर्जा हवेश हवा प्रवेश करते. पैशांची आणि ऐश्वर्यांची वावटळ सुरू होते. सगळ्या दरवाजे स्वच्छ करावेत. घरातील प्रत्येक दरवाजा स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या घरातील स्वच्छता लक्ष्मीचं स्वागत करते आणि घरात ऐश्वर कायमस्वरूपी टिकते. गौरीच्या मूर्तीसमोर लाल कापड ठेवा. लाल रंग देवीला अत्यंत प्रिय आहे. मूर्तीसमोर लाल कापड ठेवले ना लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो.
घराबाहेर पाणी शिंपडावे. घराबाहेर दरवाजाच्या बाहेर पाणी शिंपडलं की दारिद्र्य दूर जातं. लवंग आणि कापूर पुन्हा नको, ती ऊर्जा निर्माण करतात. घरातील नकारात्मक नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा पसरते. फळांची पूजा करून अर्पण फळ लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. गौरी पूजेनंतर नाना प्रकारचे गोड पदार्थ ठेवायचे. गोड पदार्थ लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.